नमस्कार मित्रांनो, सर्वांचे स्वागत आहे माझा यूट्यूब चॅनल Sanjeevani Adhyatm. सद्गुरूंची गाथा यामध्ये शिद्धारुढ महाराजांचे आत्मचरित्र वाचते. इतर फळे खाऊन तृप्त होतात, पण चातक पक्षी मात्र पावसाचीच वाट पाहत असतो. तद्वत लोक अन्य साधनाने तृप्ती पावतात, परंतु मुमुक्षू म्हणजे केवळ मोक्षाची इच्छा करणारा हा मात्र गुरूंच्या कृपेचीच वाट पाहत असतो. रस्त्यावरून एखादा मुलगा आई आई म्हणून जर रडत रडत जाऊ लागला तर पोलीस त्याच्याविषयी चौकशी करून त्याला त्याच्या पालकांच्या स्वाधीन करतो. त्याप्रमाणे परमेश्वरासाठीच जर कोणी रडत असेल तर त्याला सद्गुरू मार्गदर्शन करून परमेश्वर प्राप्त पोहोचवितात. पण परमेश्वरासाठीच रडणारा मात्र जगात फार विरळा होय. गुरुशोधार्थ मात्र जगात फारच कमी असे. सिद्धबाळ मिळेल तो आहार एक वेळ घेत असत. दिवसा चालावे आणि रात्री एखाद्या झाडाखाली, देवळात किंवा मशिदीत जाऊन झोपावे असे प्रत्येक गावात संतांच्या जवळ विचारपूस करावी. याप्रमाणे अनेक देश फिरण्यात त्यांची बरेच दिवस घालविले, परंतु त्यांना कोठेही गुरुस्थान लाभले नाही. शेवटी उदास होऊन ते हैदराबाद गोवळकोंड या दिशेला वळले. पुढे तिमिरलंकेच्या एका गुहेत जाऊन ते बसले. मरणोन्मुख झालेल्या मनुष्याला जसा लग्नाचा विचार सुचत नाही, त्याप्रमाणे खऱ्या मुमुक्षूचे मन अन्य विचारात गुरफटत नाही. ज्याला गाडी गाठवायची घाई आहे त्याचे लक्ष वाटेवर चाललेल्या लग्नाच्या मिरवणुकीकडे जसे जात नाही, त्याप्रमाणे आपणास गुरु कधी भेटेल आणि आपणास केव्हा एकदा कृतार्थ होऊ अशी तळमळ लागलेल्या सिद्धबाळांना भूक, तहान, झोप हे काहीच सुचेनासे झाले. पाण्याच्या बाहेर आलेल्या मशालात जसे पाण्याचे महत्त्व कळते, त्याप्रमाणे बद्धतेपासून सुटण्यापासून मनाची त्यांची इच्छा असेल तर त्यालाच मुक्त स्थितीचा आनंदाची खरी तळमळ लागते. ज्याला गुरूंची कृपा संपादन करावयाची आहे त्याने जीवावर उदार व्हावे लागते. मुमुक्षाची तळमळ खरी आहे किंवा नाही याची परीक्षा पाहिल्यावर पाहिल्याशिवाय तसेच त्याबद्दलची परिपूर्ण खात्री वाटल्याशिवाय परमेश्वर मुमुक्षुच हेतू पूर्ण करीत नाही. नारायण महाराज जालवणकर हे कृपा संपादन करण्यासाठी जे बाहेर पडले ते फिरत फिरत गिरनार पर्वतावर गेले. तेथे निरंजन स्वामी नावाचे संत राहत असत. त्यांचे त्यांनी शिष्यत्व पत्करिले. त्यानंतर गुरु आज्ञेनुसार त्यांच्या आश्रमात राहून त्यांनी दत्तोपासना चालविली. बरीच वर्षे निघून गेली, परंतु त्यांच्या मनाचे समाधान झाले नाही. एके दिवशी गुरुजवळ त्यांनी त्याबद्दल आपले मनोगत व्यक्त केले. जेव्हा दत्तदर्शन होईल तेव्हाच तुझे समाधान होईल असे गुरूंनी त्यास सांगितले. पुढे दत्तदर्शनाच्या तीव्र तळमळीने त्यांनी अन्नपाणी वर्ज्य केले आणि 14व्या दिवशी दत्तदर्शनावाचून देह ठेवून तरी काय प्रयोजन, त्यापेक्षा देहत्याग करणे बरे असे म्हणून ते पर्वताच्या कडेला गेले. तेव्हा दत्तांनी त्यांची मनस्थिती जाणून त्यांना प्रत्यक्ष दर्शन दिले. सिद्धबाळ गुहेमध्ये बसल्या बसल्या गुरुबद्दलच्या विचारात मग्न झाले असता त्यांना क्षणभर डुलकी आली. इतक्यात त्यांच्यापुढे एक साधू प्रकट झाले. साधू पुरुषाने सिद्धबाळाच्या हातात धरून उठविले आणि म्हणाले, मुला, तू मोठा भाग्यवान आहेस, म्हणून तू बाळपणीच तुझ्या ठिकाणी मुमुक्षुत्व उत्पन्न होऊन तू गुरुशोधार्थ निघालास. तुला पाहून मला अत्यंत आनंद होत आहे. तीळ मात्रही तू चिंता करू नकोस. तुझे मनोरथ सत्वर पूर्ण होईल. तो पहा डोंगर, त्याच्या पायथ्याशी श्रीशैल नावाचे क्षेत्र आहे. प्रथम तू तिथे जा आणि मल्लिकार्जुनाचे दर्शन घे. त्या सुरपुरावरून गुंटकल जवळ असलेल्या अमरगुड्ड या गावी जाऊन मुक्काम कर. तेथे मठाधिकारी गजदंड या नावाचे स्वामी आहेत. समय पाहून त्यांचे दर्शन घे आणि मार्गदर्शनार्थ त्यांच्याजवळ याचना कर. मनोभावे त्यांची सेवा करशील तर तुझ्यावर ते कृपा करतील. त्यावर तू कृतकृत्य होशील. आता उठ आणि वाट चालू लाग. एखाद्या सुकलेल्या झाडाला पाणी मिळावे म्हणजे ते कसे टवटवीत झाले, त्याप्रमाणे साधूच्या मार्गदर्शनाने सिद्धबाळाचे मन उल्हासित होऊन चेहरा प्रफुल्लित झाला. ज्याप्रमाणे कमळे सूर्योदयाची, कुमुदिनी चंद्रोदयाची, झाडे वसंत ऋतूची मार्गप्रतीक्षा करतात, त्याप्रमाणे खरा मुमुक्षू सद्गुरूंच्या मार्गदर्शनाचीच वाट पाहत असतो. भुकलेला माणूस जसा अन्न मिळवण्याची खटपट करतो, किंवा तहान लागलेला इसम जसा पाणी शोधित जातो, त्याप्रमाणे ज्ञानप्राप्तीची तीव्र तळमळ लागलेल्या सिद्धबाळांनी गुरुस्थानाबद्दलची सूचना मिळताच मिळताच क्षणाचाही विलंब न लावता ते भराभर वाट चालू लागले. नदीपुढे जाऊन आपण नुसते उभे राहिलो तर आपला फायदा होत नाही. हातपाय धुणे, पाणी पिणे, स्नान करणे, कपडे धुणे, पाणी आणणे यापैकी कोणतीही गोष्ट साधावयाची असेल तर आपल्याला नदीपुढे नम्र व्हावेच लागते. त्याप्रमाणे ज्याला ब्रह्मानंद हवा आहे त्याने सिद्धपुरुषाच्या चरणी नम्र झाले पाहिजे, तरच त्यांची इच्छा सफल होते. सिद्धबाळ मठाच्या दारात जाऊन पोहोचले. इतक्यात मठातून भव्य व्यक्ती बाहेर आली. गजदंड स्वामी हेच असावेत असे सिद्धबाळांना वाटल्यावर त्यांनी त्यास साष्टांग प्रणिपात केला व ते नम्रतापूर्वक हात जोडून उभं राहिले. खरोखरच ती व्यक्ती म्हणजे गजदंड स्वामीच होते. स्वामी गजदंड सिद्धबाळांना उद्देशून किंचित रागाचा आव आणून, कोण आहेस रे तू? वाटेवर का उभा राहिलास? असे बाजूला हो, असे म्हणाले. शिष्यांच्या ठिकाणी ज्ञानलालसा जरी असली नसेल तर गुरूंच्या वागण्यातील मर्म न समजता त्यांचे मन शंका कुशंकांनी भरून जाते आणि ज्ञानलालसा जर खरी असेल तर गुरूंच्या वाणीतून निघालेला प्रत्येक शब्द त्याला बहुमोलाचा वाटतो. उदाहरणार्थ, गोंदावलेचे ब्रह्मचैतन्य पूर्वाश्रमीचे गणपतबुवा यांना आत्मज्ञानप्राप्तीची जेव्हा तीव्र तळमळ लागली तेव्हा सद्गुरू शोधार्थ ते घरातून बाहेर पडले. ते फिरत फिरत एकदा वऱ्हाड प्रांतात गेले तेव्हा त्यांनी तेथील एका खेड्यात मुक्काम केला. गावाबाहेर तुकाराम चैतन्य या नावाचे साधू राहत असल्याचे समजल्यावरून ते त्यांच्या दर्शनार्थ गेले. त्यांना पाहताच दरोडेखोर आले आणि दरोडेखोर असे म्हणाले. तरी ब्रह्मचैतन्यांना त्याविषयी तीळमात्रही विषाद वाटला नाही. उलट त्यांना आपण ज्या वस्तूचा शोध करीत होतो ती वस्तू अनायासे लाभली आहे. तेव्हा आपण त्यांची काया वाचा मनाने सेवा करून शक्यतो सत्वर आपला उद्धार करून घ्यावा असे वाटले. त्यांनी आपली इच्छा त्यांच्यापुढे प्रकट करिताच ते म्हणाले, माझी सेवा करणे फार फार कठीण आहे बाबा, तुझ्याने ते झेपणार नाही. त्यातून माझी तामसी स्वभाव, त्यामुळे मी प्राणीमात्रास अतिशय कठोरपणाने वागवितो. सेवा हाच म्हणशील तर ही घे, असे म्हणून त्यांनी गणपतबुवांच्या अंगावर दगड फेकण्यास सुरुवात केली. तेव्हा ते सर्व दगड त्यांनी गुरु.